तर काल मी व्हिडिओमध्ये ओव्हर का म्हणले होते हे तुम्हाला पुढे सांगते, पण त्याच्या अगोदर आज आमची घाई गडबड होती, आमची म्हणजे प्रक्षिताची, कारण कालच तिला ना सुट्ट्या लागल्या होत्या आणि लगेच तिला जायचं होतं मामाच्या घरी. खूप जास्त माग लागली होती ती. मग पटापट तिला आंघोळ वगैरे घातली आणि नाश्त्याच्या ऐवजी आम्ही आज सकाळी सकाळी जेवणच केलं. त्याच्यानंतर इथं ती बघा किती एक्सायटेड होती, वाट बघत होती, तिचे आजोबा येणार होते तिला घ्यायला. घरात आणि बाहेर अशा सारख्या चकरा घालत होती ती आणि फायनली तिचे आजोबा तिला घ्यायला आले. मग काय, आम्ही सगळं अगोदरच आवरून बसलो होतो, लगेच ती निघाली, जास्त वेळ थांबली पण नाही. त्याच्यानंतर तिचे मोठे पप्पा जे आहेत ते जाता जाता तिला भेटले, त्यांना माहिती नव्हतं ती जाणार आहे म्हणून. आणि जाताना ते म्हणत होते की तू जाऊ नको, तिला तिकडं करमणार नाही, तू राहणार पण नाहीस आणि आम्हाला पण इकडं करमणार नाही. ते तर खरं आहे. आता मला पण काय माहिती गेल्याच्या नंतर करमतं का नाही. पहिल्यांदाच ती अशी एकटी गेलेली आहे. प्रियान मात्र आज दुपारी निवांत झोपला होता, कारण की त्याच्यासोबत मस्ती करायला आज कोणी नव्हतं. तुम्ही थोडंसं जास्त करता का आता, तुमचं ओव्हर होतंय, अति तिथे माती होते, असं एका ताईचं म्हणणं होतं. दोन कमेंट आल्या होत्या त्यांच्या, आता त्यांनी डिलीट केल्या, पण मला ते मनाला कुठंतरी खटकलं म्हणून तुम्हाला विचारलं मी. तर ही कमेंट आली होती कालच्या व्हिडिओवर.